आजचा दिवस शेतकऱ्याच्या दुःखातला जाणीव करून घेणारा नेता आपल्या महाराष्ट्रात पहिलाच माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे आणि त्यांच्या साथीदार ओमदादा निंबाळकर, रणजित पाटील असलेले, कोणी असलेले आणि जवळची, माझा काय एवढा अभ्यास नाही, पण तुला जी काय माहिती आहे ती सांगतो. ह्या सगळ्या सरकारनं पहिल्यापासनं फसवणूक करीत आलेली आहे. फसवणूक म्हणजे साधी नाही. ह्या मुंबई शहरात अंधेरी भागात एक स्त्री न्याय मागायला गेली होती. आमच्या पवार साहेबांनी सांगितलं होतं, तिचा पती मयत इलेक्शन घेऊ नका. त्या शिंदेच्या बाह्या भरपूरल्या. त्या बाईनं धावत्या वेगानं कोर्टात राजीनामा दिला आणि लढाई लढविली. 60,755 मतानं त्या शिंदेचा मोबदला त्याच्या पदरात टाकला. ही भाज्या म्हणत होता माझ्या बाजून उभा राहा, काय त्या बाजून उभा राहू नये. पुन्हा अनेक त्या उद्धवजी साहेबाला हिंदी येते का? ह्याला काय त्याचं पडलं होतं हिंदी म्हणून मराठी म्हणून सांगा की तुम्ही हिंदी येऊ आगर ना येऊ. आणि हे लोक जशी शेतकऱ्याची तळमळ जाणून घेतात तसं बाकी त्याला जाण नाही. ही ध्यानात ठेवा. शेतकऱ्याला नुसतं काय हमी भाव देऊ. लोकांनी कांदा चंगरलं, टमाट्यावर नाही ती वाहना घातल्या, तिला का भाऊ काय नाही, नुसतं गुळमाट बोललंय. हे काय म्हणते ते शिंदेनं मनात इतकं पैसे कुठं आणायचे? लाडक्या बहिणीला चोकळून ठेवलं, तुझ्या घरी 4 चाकी चाकी तुला नाही, ह्यांच्या बापाच्या घरी द्यायचंय का? त्याची 4 चाकी 2 चाकी हुडका कशाला घोषित केलं तुम्ही? फक्त शेतकऱ्याचाच न्याय करा, बोलल्याप्रमाणे अनुदान द्या आणि एका भाषेचा त्यांच्या मोबाचा पत्वा एवढं बोलतो मास्तर.